नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. खास तुमच्या मनोरंजनाकरिता Meghraj Naitam यूट्यूब चॅनल तयार केलेले आहे. तर मित्रांनो, खास करून या यूट्यूब चॅनलला तुम्ही भरभरून प्रतिसादसुद्धा देत आहे, त्याकरिता तुमचेसुद्धा खूप आभार. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा आपले यूट्यूब चॅनल मोबाईलद्वारे मोबाईलमध्ये तयार करू शकतात आणि त्यासाठी काही विशेषतः मोठी गोष्ट नाही. त्याकरिता मी खास सर्व मित्रांना माझ्या सांगू इच्छितो की तुम्हीसुद्धा आपले यूट्यूब चॅनल ओपन करू शकता आणि आपल्यामध्ये असणारे जे सप्तगुण आहेत आणि आपल्यामध्ये जे कलागुण आहेत ते लोकांपर्यंत आपण यूट्यूबच्या माध्यमातून सादर करू शकतो आणि त्या लोकांचे मनोरंजनसुद्धा करू शकतो. आजच्या व्हिडिओला सुरू करूया. सुरू करण्या अगोदर या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केले नसेल तर जरूर करा मित्रांनो. चला तर आजचा व्हिडिओ वेळ न घालवता बोलण्यामध्ये आपण सरळ व्हिडिओकडे वळूया. मित्रांनो, आता कॉलेजला सुद्धा सुरुवात होत राह होऊन राहिलेली आहेत. तर मित्रांनो, कॉलेजमधलं की प्रत्येकाच्या जीवनामध्ये कसला ना कसला तरी अनुभव येत असतो आणि विनोदसुद्धा त्यातून घडत असतात. तर मित्रांनो, असाच एक माझ्यासोबत एक विनोद घडला. तो म्हणजे मी आम मला जर शाळेत कॉलेजला जायचं जर झालं तर मला नाही म्हटलं तरी पाच किलोमीटर अंतरावर सायकलीने जावं लागत होतं आणि नंतर पाच किलोमीटरवर सायकल ठेवायची आणि बसची वाट बघितलं की बसने आम्ही लगेच चालत जायचं. तर मित्रांनो, असाच दिवस झाला की माझी थोडा उशीर झाल्याकरतानी माझ्या हातून बस निघून गेली. बस निघून गेल्यानंतर लगेच मला मास्तरने म्हणलं, काय रे बाबा, शाळेला या येण्यासाठी उशीर का झाला? तर सर म्हटलं, काय करू, बस न मिळाली म्हणून मी टरकन आलं. टरकन हो हां. तर तशा पद्धतीने थोडे मोजके शब्द विनो मित्रांनो, विनोद कुठेही घडत असतो, फक्त विनोदी करणारा हवा.
मित्रांनो मित्रांनो
हे बघा मित्रांनो, मित्रा मित्रा करत असतो ना, तर माझा मुलगा सुद्धा मला मित्रांनो मित्रांनो करून राहिला. मोठं कार्टून आहेत. तुम्ही इंस्टाग्रामवरती याचे व्हिडिओ सुद्धा पाहिले असतील. यम यन कुमार या नावाने त्या ठिकाणी प्रसिद्ध आहेत. आणि खास करून मी ज्यावेळेस शाळेत असताना एक आमच्या शाळेमध्ये एक म्हातारा आला होता. तो म्हाताऱ्याला रस्ता असं काहीतरी विचारायचं होतं. विचारत असताना त्याचा आवाज जो आहे आम्हाला कसं वेगळाच वाटला आणि मी त्याची नक्कल करायला लागलो. तर नि नक्कल करत असताना असं वाटलं की लोक माझे जे सोबतचे मित्रमंडळी होते, अरे वा काय दादा कोंडके, तर खरंच असा आवाज होता. मित्रांनो, बाहेर व्हिडिओ करत असताना तयार लगेच पाऊस आला. पाऊस आल्यामुळे मला अंदर येऊन हा व्हिडिओ तयार करा करावा लागला. तो म्हणजे अर्धा भाग जसा दादा कोंडकेचा थोडक्यात राहिला होता, आता मी तुमच्यासमोर सादर करणार आहोत. आणि हे आमचं लेकरू, थांब रे, आता याला पाडू का नाही तर भलं हिचक. हे बघा, हा बळ्यावर नडी पिचकली म्हणजे नक्कीच दादा कोंडक्याचा आवाज चांगला निघणार, कारण आवाज हे वरती येऊन राहिलेला आहे. थांब बापू, एक मिनिट एक मिनिट.
दादा कोंडके
या मला हे मला म्हणजे फोन करत होते. अहो राखण करते मी राहू दे राहू दे, हात नका लावू कोणी पाहत कोणी तरी. दादा कोंडकेचा आवाज गाणं मला सोपी गेलो, काहीच कठीण नाही आलं. आता वाटलं का नाही दादा कोंडके मला म्हणजे वाटणारच. अहो दादा कोंडकेचं काय रिकामा कोणी आवाज करू शकते. मित्रांनो, आवाज काढत असताना मात्र नद्या खसखसी येतात बरं का, आणि येत ना.
शाहरुख खान, हार कर भी जीतने वालों को बाजीगर कहते. अरे खेलने के काय को, जब हार ही जाता है आदमी खेलने का नहीं ना, समझ में आए ना. अरे अपन को क्या करना, हार कर भी जीतने का बाजीगर कहते हैं. ये स्क्रिप्ट में लिखा है, इसलिए मैं बाजीगर में यही डायलॉग बोलने वाला हूँ. ओ डैड, फेल हुआ तो क्या हुआ, हाँ? अगली फेल में बैठूंगा रानी मुखर्जी के पास, फिर वहां पे लिखूंगा ये दिल मांगे मोर, फिर हो जाएगा ना पास. अमजद खान, अरे ओ सांबा, कितने आदमी थे, तुम दो, वो दो और आप तीन, फिर भी वापस आए. क्या समझ के रहे थे, सरदार बहुत खुश होगा, इनाम देगा क्या? मेरा नाम तो पूरा मिट्टी में मिला दिया. हाँ। जानी हम उस बाप के बेटे हैं. साला I am a disco dancer, मालूम है अपन का नाम क्या है? आ मिथुन दा. क्या बात है, क्या बात है, क्या बात है, मालूम है ना? ये देख हमारा भी जूनियर आर्टिस्ट ये अभी चिल्ला चिल्ला के बोल रहा है, उसकी तरफ लेके जा रहा हूँ अभी.
छान आहे ना, छान छान आहे ना.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.